माझ्या लेकरानं केलेला एक कारनामा मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर झालं काय होतं, त्याने असंच बघत असताना त्याने एक फुटबॉल ऑर्डर केला जो की साडेतीनशे रुपयांचा होता आणि सेम क्वालिटी सेम तोच अडीचशे दोनशेला सुद्धा भेटत होता. पण त्याने कॅश ऑन डिलिव्हरी केल्यामुळे मला माहीतच नाही की त्यानं काय ऑर्डर केलं आहे. घरी आल्यानंतर बघितलं तर पैसे दिले. तो व्हाईट कलरचा होता. मग मी त्याला म्हटलं की हा काय चांगला नाही, खराब पण होतो पटकन. त्यामुळे मग त्याला कसं तरी लाडीगोडी लावलं, एक्सचेंज केला आणि मग दुसरा घेतला जो की अडीचशेला होता. कारण सेम साईज सेम जसाच्या तसा होता, काहीच फरक नव्हता. तरीसुद्धा त्याला शंभर रुपये एक्स्ट्रा त्याने केलं होतं, कारण मुलांना करता येत नाही आणि कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये केलं की मग जास्त पैसेसुद्धा लागतात. त्याच्यामुळे आज हे पार्सल आलं ना, त्याच्या आम्ही किती दिवसापासून वाट बघत होती. तो बऱ्याच दिवस म्हणत होता माझं कधी येणार कधी येणार. आधीचा बॉल मी घरी नसताना त्या दोघांनीच हवा भरली होती. ती कशी भरली मला काय माहीत नव्हतं, तरी मी प्रयत्न केला, मला जेवढी जमली तेवढी त्याच्यामध्ये हवा भरली. रुद्र तर इतका जास्त खुश झाला ना की त्याला खूप जास्त तो बॉल आवडला. चलो बाय.